नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. मालाडमध्ये साईनाथ नगर, मालाडमधील साईनाथ मच्छी मार्केटमध्ये मच्छी विक्रीचा व्यवसाय केला जातो. या मार्केटमध्ये काही लोकांना पूर्वी महानगरपालिकेने परवाना दिलेले आहेत, मात्र त्यानंतर काही भूमिपुत्र महिला त्या ठिकाणी आपला मच्छीचा व्यवसाय करतात, मात्र त्यांच्याकडे परवाना नसल्यामुळे त्यांना रीतसर बसता येत नाही, नाहक त्यांना त्या ठिकाणी त्रास. अजित पवार गटाचे महाराष्ट्र राज्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष चंदू दादू पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्तर मुंबई महिला जिल्हा अध्यक्षा राजश्री भगवान पाटील यांच्या सहकार्याने बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त संजोग कबरे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली, सविस्तर चर्चा केली. याबाबत उपायुक्त संजोग कबरे म्हणाले की,
साईनाथ मच्छी मार्केट मालाड यांच्यामध्ये सर्व कोळी महिला सातत्याने बऱ्याच वर्षापासून तिथं मच्छी विक्री ते करतात. काही लोकांना कोर्टाची ऑर्डर मिळालेली आहे. त्या कोर्टाची ऑर्डर जरी झालेली असेल पण हक्क महिलांचा आहे, कोळी लोकांचा हक्क आहे. म्हणून आज सर्व महिला महापालिकेच्या उपायुक्ताकडे आज त्याची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये चांगला निष्पन्न निघालेला आहे आणि देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काही महिन्यापूर्वी मीटिंग झाली होती आणि त्यांच्यामध्ये सर्व महिलांना चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही दगाफटका झालेला नाही आहे. म्हणून आज सर्व महिला एकत्र आलेल्या आहेत. या महिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि या महिला हक्काच्या आहेत आणि कुठल्याही प्रकारचं आम्ही हे करू देणार नाही आणि तिथं त्याच जागेवर महिलांचा हक्क आहे, त्या ठिकाणी त्यांना बसल्या पाहिजे आणि त्यांना लायसनही दिलं जाईल आणि कोणत्याही प्रकारचं त्यांना हानी होणार नाही अशी महापालिका हमी घेणार. आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे नेते अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर मिटिंग लावून आणि त्या मिटिंगमध्ये चांगला निष्पन्न निघेल अशा पद्धतीने आम्ही कट रचलेला आहे आणि ते सातत्याने आम्ही त्यांच्या मागं राहू आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं लायसन मिळालं, कारण ते पण भूमिपुत्र आहेत. यांना जरी 23 लोकांना लायसन मिळालं असेल, पण ते पण गाववाले आहेत ना, पण त्यांनाही गाववाल्यांना तिथं बसायला जागा मिळाली पाहिजे. त्यांना व्यवसाय करायला अधिकार दिला जाणार आहे. आम्ही उपायुक्ताकडे मिटिंग घेतलेली आहे, त्यांना बसायला जागा तिथे मिळेल आणि कोणत्याही प्रकारचं काही लफडी न करता आणि कोर्टाचा निर्णय आहे तो त्यांचा तसाच राहील आणि आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कामं करू. आमच्या महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे.
माझं नाव राजश्री भगवान पाटील, मी उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष आहे. माझं एकच मत आहे सातत्याने का कोळी महिला ज्या आपल्याच महिला आहेत त्यांच्यावर काही अन्याय नाही झाला पाहिजे. आणि ते किती वर्ष झालं मच्छी विक्री तिकडे करतात मालाडमध्ये, त्यांना त्यांची मच्छी विकून द्यावी हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि सातत्याने आपल्याला चंदू पाटील दादा, अजित दादा पवार साहेब सातत्याने हे लोक पण साथ देत असतात. आणि जे हे असे वाटप चालले आहेत मच्छी मार्केटमध्ये, हे सगळं नाही झालं पाहिजे. कारण ही Mumbai आमच्या कोळ्यांची आहे, त्यांच्या बापांची नाही आहे. मुंबईमध्ये आम्ही कोळी लोक रहिवासी आहेत, आम्ही काय करायचं काय नाही हे आम्ही ठरवणारे आहेत. ती लोक बाहेरून आलेली माणसं आहेत, ती लोक कोण आहेत ठरवणारी? आणि ज्यांच्याकडे लायसन आहेत त्यांचे पण मला एक, त्यांच्याकडे पण एक विनंती आहे का त्याही महिला आपल्या आहेत, त्यांना पण तुम्ही साथ द्या, त्यांना शिवीगाळी करू नका, त्यांना पण तुम्ही साथ द्या. तुम्ही पण मच्छी विकता, त्या पण म्हणजे कोणाचे नवरे नाही आहेत, कोणाचे डिवोर्स झाले आहेत, कोणाचा मूलबाल नाही आहे कोणाला, ती पण मच्छी विकते, तिच्या पोटासाठी करते, जे काय ते ती तिच्या पोटासाठी करते. मग तिने पण धंदा करायचा का नाही? आपण बाहेरून आलेले भैये नाही आहेत, आपण इथे रहिवासी आहेत इकडचे, UP बिहारवरून आलेले नाही आहेत आपण. मग आपण कुठे जायचं? जर आपल्याला इथे नाही नसेल भेटत तर मुंबईमध्ये, मग Mumbai ही आपली नाहीये, हा मुस्लिम लोकांचं झाले असं वाटते. मग मुस्लिम लोकांना जर सगळे साथ देत असतील तर मग आपण काय करायचं? याच्यासाठी आम्हाला अजितदादाकडे धाव घ्यायला लागली आणि DMC साहेब कबरे साहेब त्यांनी पण आपल्याला आज चांगला न्याय दिलेला आहे. आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहेत आता महानगरपालिकेमध्ये. आणि चंदू पाटील साहेब हे खरोखर सातत्याने आम्हाला हे पाठिंबा देत असतात. हे खरोखर आमच्यासाठी खूप जे एक देवाच्या स्वरूपात एक आम्हाला म्हणजे देवाच्या स्वरूपात हे आम्हाला धावत आहे आणि प्रत्येकी टायमाला आम्हाला हे न्याय देत असतात, असं कधीच नाही. आज त्यांच्या मिसेसची एवढी हालत खराब असून ते आमच्या बरोबर आले आहेत, कारण कशाला त्यांना पण माहित आहे, ते आज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत, तर त्यांना पण वाटते का मी कोळी लोकांसाठी काहीतरी करावं आणि त्यांनी केलं पाहिजे.